खूप छान अशी टेस्टी आयुर्वेदिक पाथरीची भाजी बनवलेली आहे मी. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा. इथे पाहू शकता किती छान अशी आपली आयुर्वेदिक पाथरीची भाजी आहे आणि किती कवळी लुसलुशीत आहे. पाहू शकता, मी आत्ताच वावरातनं उपटून आणली या आणि इथलंच शेतामधनं उपटून आणले. किती मस्त कवळी आहे आणि ही भाजी कमीत कमी वर्षातनं एकदा दोनदा खायची असते. ही ज्वारीमध्ये वगैरे उगवती, तर ज्वारीतलीच उपटून आणली मी आणि ही आपल्याला अशीच उपटून आणून बनवायची आहे. ही पहा, हे आपल्याला अशी खुडायची आहे, म्हणजे फक्त याचं ही कवळी आहे त्यामुळं अशी घ्यायची आणि हे देठ फक्त काढायचे आणि ही खुडताना चिरायची नाही आपल्याला, अशीच मोडायची हाताने, असे तुकडे करायचे हिचे. हे पहा, असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मग ह्याची भाजी बनवायची. मी ह्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, सगळ्यांनी नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. आणि पाहू शकता ही शेतामधली भाजी किती फ्रेश आणि किती ताजी ताजी आहे, एकदम मस्त अशी. कुणाकुणाला आवडते ही पाथरीची भाजी पाहू शकता. हे भाजी शेरड्या बकऱ्या खूप आवडीने खातात आणि भाजी आपण पण खाऊ शकतो. खूप आयुर्वेदिक आहे, हिचे खूप सारे फायदे आहेत आणि मला थायरॉइड आहे तर थायरॉइडसाठी पण हिचे खूप फायदे आहेत, त्यामुळं मी ही भाजी आणली उपटून आणि ही बनवणार आहे. मी बनवत असते म्हणजे वर्षातून एकदा दोनदा तरी आणून. हे पहा, आता मी कशी बनवते तुम्ही नक्की पहा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता, इथे मी छान असा कांदा कापून घेत आहे. मी छोटे छोटे 2 कांदे घेतलेले आहेत ह्या भाजीसाठी आणि ही जी पाथरीची भाजी आहे ही पण मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. इथं पाहू शकता. आता ही पण आपल्याला थोडीशी हाताने मोडून घ्यायची किंवा तुम्ही कट करून घेतली तरी पण चालू शकते, तुमची मर्जी जसं हवं तसं. ही आयुर्वेदिक पाथरीची भाजी आहे, तिच्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात. भाजी खूप सारी आहे पण शिजून ती कमी होते, म्हणजे कसं शिजल्यानंतर कमी होणार, कारण खूप कवळी अशी भाजी आहे आपली, घरची शेतातलीच आहे आणि खायला पण खूप छान लागते. त्यासाठी मी आता इथं हे कांदा कापून तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. आणि ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे, अगदी झटपट बनवता येते, तेल पण कमी वापरावं लागतं ह्याला आणि याची टेस्ट पण अशी छान तुरट अशी टेस्ट असते, खायला खूप छान लागते, मेथीच्या भाजीसारखीच लागते, वेगळं असं काही लागत नाही त्याच्यामध्ये. आणि कवळी कवळी भाजी ही कोरडी पण तुम्ही खाऊ शकता, ही भाजी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, म्हणजे ही आपण भाकरी बरोबर वगैरे कोरडी अशी खाऊ शकता. हे पाहू शकता, मी तुम्हाला खाऊन दाखवते. आणि ना ही तुम्हाला मी खाऊन दाखवते, पण माझ्या डोळ्यातनं पाणी आलेलं आहे कारण मी कांदा कापला. हे पाहू शकता, खूप छान लागते अशी पण खायला. छान अशी भाजी चिरून झालेली आहे माझी, इथे पाहू शकता. मी बारीक बारीक कट केली, म्हणजे थोडी मोठी मोठी, आणि गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे. आपला कांदा आणि मिरची चिरून झालेली आहे. आणि इथे पाहू शकता हे मांजरांचं मी खाद्य तयार करून घेतले, थंड व्हायला ठेवले. आणि हे बघा, हे दोघं जण वाट बघत आहेत कधी तयार होते हे खायचं. मी इथं जेव्हा चमच्याने गार करण्याचा प्रयत्न करते तेव्हा हे पळतात ते बघायला, खायला खाली येतात. हे पहा, हे दोघं जण कसे. लैला, मजनू, भूक लागली? चला, आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया कढईमध्ये. कढई आपली छान तापलेली आहे, ते पाहू शकता. मी कढईत तेल टाकून घेते. आपण तेल टाकून घेतलंय. थोडंसं तेल गरम झालं की आपण ह्याच्यात जिऱ्याची फोडणी देणार आहोत. मी ह्याच्यात थोडंसं जिरं टाकून घेते आणि लसूण वगैरे टेचून टाकायचा, छान लागतो लसूण. पण मी आता लसूण नाही टाकणार, कारण माझ्याकडे आत्ता लसूण नाही आहे. त्यामुळं आता हे जिरं छान तडकलंय, सोबतच आता ह्याच्यामध्ये ही मिरची पण टाकून घेते मी भाजीमध्ये. मिरची छान अशी तळून घ्यायची आपल्याला ह्याच्यामध्ये. हे पहा, मस्त अशी मिरची आपली तळलेली आहे. आता सोबतच मी ह्याच्यामध्ये ह्या कांदा पण टाकून घेते सगळा. आणि कांदा पण आपल्याला थोडासा नॉर्मल परतायचा, जास्त पण काळा करायचा नाही, जसं की आपण पोह्यांना करतो तसंच. हे पाहू शकता. आणि ह्या भाजीला कांदा हा वापरावाच लागतो, कंपल्सरी आहे. तुम्ही थोडंसं टोमॅटो पण वापरू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण मला नाही आवडत, त्यामुळे मी टोमॅटो नाही टाकत आहे. कांदा टाकल्याने ही भाजी खूप छान होते. छान कांदा परतून घेते आणि कांदा पटकन परतण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये छोटीशी मीठ टाकून घेणार आहे. हे मीठ टाकल्यामुळे पटकन कांदा परतला जातो, म्हणजे अगदी थोडासा वेळ कमी लागतो. हे पहा, ना दम निघत नाही. ही बा ही पळती खाली खाली. दर भूक लागली. कांदा आपला परतून होईपर्यंत आपण ह्यांना खायला देऊन घेऊया. हे ठेव गं इथं डिश खाली, ठेव खाली. इथे पाहू शकता, दोघांना जेवण दिलेलं आहे. आता ही काय सगळं पूर्ण खाणार नाही, तिचं राहिलेलं तोच खाऊन टाकतो. कांदा छान परतून झालेला आहे आपला, पाहू शकता किती मस्त झालाय. आता आपल्याला याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची सगळी पाथरीची भाजी. ह्याला पाथरीची भाजी म्हणतात. तुमच्याकडे याचं काय वेगळं असं नाव असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान अशी बनते ही पाथरीची भाजी. आम्ही वर्षातनं 2-3 वेळा तरी करून खातो. तशी ही बाजारात पण विकायला मिळते. म्हणजे ज्या आपल्या शेतकऱ्याकडनं बायका घेऊन बसतात ना पाथरीच्या भाज्या, रानभाज्या वगैरे, तर त्याच्यामध्ये ही भाजी भेटत असते. तुम्हाला जर कुठं भेटली तर तुम्ही पण एकदा बनवून पहा, खायला खूप छान लागते पुरणपोळी. आता हिला आपण पलटी करून घेऊया छान अशी.
छान आता आपण तिला पूर्ण पलटी करून घेतलेली आहे आणि अशी पलटी केल्याच्या नंतर आपल्याला अंदाज येतो भाजी किती आहे आणि त्या मापाने आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकता येतं. ही खूप सारी भाजी आहे, पाहू शकता. तुम्ही विकत जर घेतली तर तुम्हाला एका गड्डीपासून एवढीच भाजी बनवू शकते. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, कारण अगोदर जर मीठ टाकलं तर आपल्याला अंदाज येणार नाही, त्यामुळं भाजी थोडीशी अशी कमी झाल्याच्या नंतर मग मीठ टाकायचं. छान असं मी मीठ टाकून घेते आता आणि परत हे छान पलटी करून घ्यायचं. ही भाजी करायला बिलकुल वेळ लागत नाही, 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आणि ही भाजी बनवून तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता. तसं तर चपाती बरोबर खाण्यापेक्षा ही भाकरी बरोबर, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या किंवा नाचणीच्या, तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खा, खूप छान लागते ही खायला. हे पाहू शकता. आता हिला मीठ टाकल्याच्या नंतर ना पाणी सुटणार, कारण की तसं तर मी हे भाजी छान चाळणीत निथळायला ठेवली होती, त्यामुळे त्यात बिलकुल पाणी नाही, पण कवळी भाजी आहे तर त्याचं पाणी सुटतंच थोडंसं. हे पहा, आता थोडंसं पाणी सुटेल आणि तेच पाणी ह्यातच आटवायचं आपल्याला, कारण त्या पाण्यामध्ये पण चव असती भाजीची. हे पाहू शकता. आता थोडंसं ह्याला आपण हे पाणी आटवून घेऊया. आणि मी पूर्ण भाजी फुल गॅसवरतीच करत आहे, कारण की मी बिलकुल गॅस अर्धा केलेला नाहीये. हे पाहू शकता. आणि हलवून हलवून घेते या. आपली ही भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. सगळं पाणी काय आटलेलं आहे ह्याच्यामधलं आणि ही भाजी छान प्रकारे तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण भाकरी बरोबर वगैरे खाऊ शकतो आणि किती सुंदर दिसत आहे, एकदम हिरवीगार अशी. आपण ह्याच्यावर बिलकुल झाकण वगैरे ठेवलेलं नाही आणि फुल गॅसवरतीच बनवली आहे.